नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. शिवसेनेचे जिल्हा महिला संघटिका रेखा ठाकरे यांनी अखेर ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केला. बऱ्याच दिवसांपासून रेखा ठाकरे शिवसेनेवर नाराज होत्या. त्यामुळे नाराज असल्यापासून त्या शिवसेनेत फारशा सक्रिय दिसल्या तर कधी दिसल्या नाही. त्यामुळे त्यांचं शिवसेनेत मन लागत नव्हतं. अखेर त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत ठाकरे गटात एंट्री घेतली आहे. रेखा ठाकरे यांचा नेटवर्क राजकीय म्हटलं तर कर्जतपासून ते मातोश्रीपर्यंत होतं. किशोरी पेडणेकर, नीलम गोऱ्हे तसंच रश्मी ठाकरे यांच्याशी सुद्धा त्यांचे घनिष्ठ संबंध राहिले आहेत. मात्र पक्षप्रवेशामुळे रेखा ठाकरे यांचं राजकीय नुकसान थोडंफार झालं असलं तरी त्यांना पुन्हा एकदा उभारणी घ्यावी लागणार हे मात्र नक्की. कदाचित त्या ठाकरे गटामध्ये राहिल्या असत्या तर त्यांना सन्मान ठाकरे गटामध्ये राहिला असता आणि पदही गेलं नसतं. आता ठाकरे गटाच्या जिल्हा महिला संघटिका म्हणून सुवर्णा जोशी यांच्याकडे पद देण्यात आलंय. त्यामुळे ठाकरे गटामध्ये या पदावरून पुन्हा एकदा राजकारण होणार हे मात्र नक्की. एकेकाळी कर्जत मतदारसंघात उमेदवारीवरून नाराजी नाट्य आणि एकमेकांना शह देण्याच्या नादात रेखा ठाकरे यांचं आमदारकीचं नाव चर्चेत येत होतं. मात्र ठाकरे गटात राहिल्या असत्या तर कदाचित त्यांच्या राजकीय उंची निश्चित वाढली असती आणि निश्चित राजकारणात त्यांना फायदा झाला असता. मात्र आता पुन्हा एकदा ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यामुळं आता त्या उभारणी किती घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, कर्जत.